दोन मिनिटं या या काही नाही, जे दोषी आरोपीला फाशी व्हावं बस एवढंच म्हणायचं, झालीच पाहिजे सगळ्याच म्हणणं आहे.
तिथून शेतकरी कुटुंबातून शिनी एवढं शिक्षण करून शिनी जर असं शासन किंवा पोलिस पी एस आय असणारा कोण गोपाळ बदने ही जर असा अत्याचार करीत असेल तर ह्याच्यावर कठोर कारवाई करावी मोकाका अंतर्गत आणि त्याला फाशी शिक्षा व्हावी ही आमची विनंती आहे. बाकी काही नाही, मी मुलीचा मामा आहे त्या डॉक्टरणीचा, तर अशी आमची कळकळीची विनंती आहे. त्याला फाशी दिल्याशिवाय ती सुधारणा होत नाही आहे. असे अनेक अत्याचार होत राहतील इथून पुढे, तरी नाही सजा दिली तर तर ह्याला कुठेतरी बंधन असावा अशी आमची एक विनंती आहे सरकारला.
दुर्दैवी घटना आहे. हे परिवार किमान वीस वर्षाने ह्या गावात राहत आहे. अख्ख अखंड आपले बिकट परिस्थितीतून शिक्षण मुलीला करायला बाहेर पाठविलेलं होतं, पण त्याच्यावर आज जे परिवार दुःखाचा डोंगर कोसळला आहे ह्याची प्रशासनाने दखल घेऊन त्यांच्या घरातल्या काय मदत करून मोकाका अंतर्गत त्या आरोपींवर कठोर कारवाई करण्यात यावी ही आमची ग्रामस्थांच्या वतीने व एक लोकप्रतिनिधी म्हणून आमची ही मागणी आहे.
नातेवाईक म्हणून खूप तीव्र नाराजीच्या भावना आहेत. ह्या सरकारवर पूर्ण अपयशी सरकार आहे असं मी माझ्या वाईट भावना आहेत सरकारबद्दल, गृहमंत्र्याबद्दल वाईट भावना आहेत, ह्या प्रशासनाबद्दल वाईट भावना आहेत. कारण जर एवढा सुशिक्षित विद्यार्थी असा अत्याचार होऊन त्याच्यावर जर एवढे मृत्यूची वेळ, कवटाळाची वेळ येत असेल तर ह्या राज्यामध्ये गोरगरिबांना शिक्षण शिकाय का नाही शिकावं, याला कोण न्याय देईल? एवढ्या बिकट परिस्थितीमधून एवढ्या मुलींना एवढं एम बी बी एसचं शिक्षण पूर्ण करून मेडिकल ऑफिसर गो गव्हर्नमेंटला लागून जर त्या तशा विद्यार्थ्यावर जर असा अन्याय होत असेल तर मग गरीब माणसांनी जगावं की मरावं? तील त्यांना मोकाचा कायदा आणि फाशीची शिक्षा, आता दुसरा तर काही पर्याय नाही. जर द्यायचा असला सरकार न्याय देईल, नाहीतर असाच मोकाट सोडून आणखीन लोकांच्या गोरगरिबाच्या विद्या ले लेकरांशी असाच जीवनभर खेळ खेळत राहील आणि सरकार असंच बग्याची भू भूमिका घेऊन बघत राहील. दुसरं काय करणार आहे? आणि गोरगरीब आम्ही करू तरी काय शकता त्यांच्या विरोधात, सरकारच्या विरोधात बोलणार तरी काय? आणि जर नसेल होत तर गृहमंत्र्यांनी राजीनामा देऊन टाकावा मुख्यमंत्र्यांनी आपल्या, की दुसऱ्या कोणाला तरी सांभाळायला द्यावा गृहपद, त्यांच्या ज्यांनी सांभाळणं होत नसेल असं जर अत्याचार राष्ट्र राज्यामध्ये आता रोजच्या रोज अशा काही ना काही अनैतिक घटना घडायच लागल्यात, मग त्याच्याबद्दल त्यांना नसेल सरकार पेलवत तर मग त्यांनी राजीनामा देऊन दुसऱ्याच्या हातात सत्ता द्यावी.